नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजवरून माप घेऊन बाही कशी कटिंग करायची आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर पहा, कोणताही चार्ट न वापरता तुम्ही इथं जसं मी सांगणार आहे त्या पद्धतीने ब्लाऊजवरती मापे घ्या आणि परफेक्ट बाही कटिंग करायला शिका. इथं हा जो ब्लाऊज आहे तो छत्तीस साईजचा आहे. पहा, हा ब्लाऊज छत्तीस साईजचा आहे आणि याचा मुंढा किती भरतोय हे मी तुम्हाला सांगते. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाही कटिंग करण्यासाठी मापे लागतात ते तीन. तर ती तीन मापे कोणती? एक म्हणजे बाहीची उंची, दुसरा दंडघेर आणि तिसरा म्हणजे आपल्याला लागतं इथं मुंडा घेर. ही तीन मापे असली की आपली बाही एकदम परफेक्ट कट होते. तर इथं ही साईज आहे छत्तीस. इथे पहा, ही बाही जी आहे ती अशी व्यवस्थित ठेवा आणि इथून बाहीची उंची मोजा. किती आहे इथे? साडेसहा इंच बाहीची उंची आपली भरत आहे. इथे पहा, साडेसहा इंच बाहीची उंची भरली. पहा, बरोबर साडेसहा इंच आहे. इथे शोल्डर जोडलाय, या शोल्डर पासून इकडे आपल्या ही बाही मोजायची असते. साडेसहा इंच इथं बाहीची उंची आहे. दुसरं मोजायचं आहे, उंची इथं आहे साडेसहा. मी इथं लिहून घेतलेलं आहे. परत मुंडा घेर मोजायचा आहे. हा फिटिंगचा जो पॉईंट आहे अगदी असा व्यवस्थित ठेवायचा पहा इथे या पद्धतीने, आणि हा घेर जो आहे तो मोजायचा आहे. पहा, साडेसात इंच इथं मुंडा घेर आपला आलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं साडेसात इंच आलेला आहे. तर इथं घेर सुद्धा मुंडा जो आहे तो सुद्धा मी लिहून घेणार आहे, साडेसात इंच भरलेला आहे. इथं मी सर्व मापे लिहून घेत आहे. तिसरं माप आहे आपला दंडघेर. तर त्यासाठी अशी बाही उलटी करून दंडघेर जो आहे तो किती येतोय हे पाहायचं. सव्वा सहा इंच इथं आपला दंडघेर येत आहे. पहा पहा बरोबर सव्वा सहा इंच आपला हा दंडघेर जो आहे तो येतोय. म्हणजे सहा आणि वरती एक पॉईंट आहे. पहा इथे या पद्धतीने आहे सहा आणि वरती एक पॉईंट. तर त्या पद्धतीनेच आपण इथं घ्यायचं आहे. तर इथे मी लिहून घेते दंड सहा आणि वरती एक पॉईंट. पहा, अशा पद्धतीने आपली परफेक्ट बाही जी आहे ती कटिंग होते. इथं मी उंचीचं मार्किंग करून घेते. पहिल्यांदा आपण बाहीची उंची पाहिली साडेसहा, तर साडेसात इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. अजून एकदा मी असंच साडेसात इंचावरती मार्किंग करून घेते.
तुम्हाला इथं कोणताही चार्ट वगैरे वापरायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही ब्लाऊजवरून मापे घ्या आणि परफेक्ट बाही कटिंग करायला शिकायचं आहे. तर इथं पहा साडेतीन इंच मी कॅप हाईट घेतली, साडेसहा बाहीची उंची, त्यामध्ये एक इंच मिक्स करून साडेसात इंच इथं बाहीची उंची आपण घेतलेली आहे आणि कॅप हाईट घेतलेली आहे साडेतीन इंच. घेतल्यानंतर आपण जो मुंढा मोजला तिरका ब्लाऊजचा, पहा मुंडा घेर जो मोजला आपण साडेसात इंच आलेला, तर तो मी इथून साडेसात इंच असा घेणार आहे. तुमचा आठ इंच सुद्धा मुंडा घेर येऊ शकतो, त्यासाठी तुम्ही ब्लाऊजवरून मुंडा मोजायचा, कितीही असो, सात इंच सुद्धा असू शकतो, कमी जास्त असू शकतो. ही जी तिरकी लाईन आहे पहा त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि परत असे याचे चार भाग करायचे. अर्धा इंच इथे एक वरती पॉइंट द्यायचा, इथे सुद्धा अर्धा इंच वरती पॉइंट द्यायचा आणि हा तिसरा पॉइंट अर्धा इंच आपल्याला खाली घ्यायचा आहे. याने काय होतं, बाहीचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट तयार होतात, तुमच्या बाहीमध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही. सर्वात पहिल्यांदा बाहीला आकार देण्यासाठी इथं आपण एक इंच घेऊया, ठीक आहे. आता आपण आतला आकार म्हणजे पुढच्या मुंड्याला पहा आपण बाही जोडतो, तिथून आपल्याला तो आकार जो आहे तो आपल्याला द्यायचा आहे, खोलगट आकार तो आहे तो आपल्याला इथं द्यायचा आहे. तर याला पानाचा आकार, फिशचा आकार असं वेगवेगळी नावे आहेत. पहा या एक इंचावरून मी ह्या पहिल्या पॉइंटवरती आणलं आणि यावरून पहा इथे सेंटरला असं आणून या पद्धतीने हा पानाचा आकार जो आहे तो तयार केला. खूप सोपी पद्धत आहे पहा बाहीला आकार देण्याची. अगदी कोणी नवीन जरी शिकत असलं तरी सुद्धा पटकन हा आकार जमेल. पहा हा झाला आपला आतला आकार. बाहेरचा आकार देण्यासाठी इथे एक पाव इंचावरती पॉइंट द्यायचा, इथे एक पाव इंचावरती पॉइंट द्यायचा. कुठे कुठे दिला मी, पहिल्या पॉइंटच्या वरती एक दिला आणि हा दुसरा पॉइंट आहे हा लास्टचा तिसरा, तिथे एक पाव इंच पॉइंट घेतला आणि आकार द्यायचा. पहा किती परफेक्ट असे तुमचे आकार जे आहेत ते येतील. तर इथून असं पहा आकार देत देत या पाव इंचाच्या पॉइंटवर यायचं आणि या लाईनवरच हा आकार जो आहे तो नेऊन जोडायचा.
जोडला. इथं या पॉईंटवर डायरेक्ट नाही जोडायचा, अलीकडेच असा हा आकार जो आहे त्या या लाईनवरती जोडायचा, म्हणजे तुमच्या बाहीमध्ये अजिबात फुगा घोळ येत नाही. तर इथे तुम्ही हा आकार पहा पानाचा किती परफेक्ट असा आलेला आहे. हा फ्रंट आकार आणि हा बॅक पार्टचा आकार किती सुंदर असा आणि परफेक्ट जमलेला आहे. पहा एकदम परफेक्टच असा आकार, जे मी पॉईंट सांगितले त्याप्रमाणे तुम्ही जर पॉईंट घेतले तर एकदम परफेक्टच असा आकार हा तुम्हाला जमणार आहे. अजिबात आकार तुमचे बिघडणार नाहीत. दंडघेर आपला आलेला सहा आणि वरती एक पॉईंट. तर मी पहा इथे हा घेतला आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन आणि इथेही आपण दीड इंच मार्जिन घ्यायचंय. पहा ब्लाऊजमध्ये जर तुम्ही दोन इंच ठेवलेलं असेल तर दोन इंच ठेवा इथे आणि दीड इंच असेल तर दीड इंच ठेवा. मुंडा घेराच्या पुढे आपल्याला हे मार्जिन जे आहे ते ठेवायचं असतं आणि हे पॉईंट असे जोडून घ्यायचे. तर इथे इथे जास्त ही तिरकी लाईन का आली नाही, दंड घेर आणि मुंडा घेर पहा इथे दंड घेरापेक्षा मुंडा घेर जो आहे तो थोडा कमी आहे, इथे कमी अंतर आहे. जर पहा इथं मुंडा घेर जास्त असता तर इथे पुढं गेलं असतं हे अंतर आणि ही लाईन जी आहे ती तिरकी आली असती. तर अशा पद्धतीने पहा कधी कधी दंड मोठे असतात, कधी कधी मुंडा कमी असतो, त्यामुळे आपल्याला प्रत्येक मेजरमेंट जे आहे ते ब्लाऊजवरून मोजूनच आपल्याला ब्लाऊज किंवा ब्लाऊजची बाही जी आहे ती कटिंग करायची असते. इथे अर्धा इंच आपल्याला डाऊन करून हा जो मुंडा आहे तो पहा असा डाऊन करायचा, म्हणजे फिटिंगला बाही एकदम परफेक्ट बसते, कुठेही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला कोणताही चार्ट न वापरता डायरेक्ट ब्लाऊजवरून माप घेऊन बाही एकदम परफेक्ट कशी कटिंग करायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने आणि सावकाश असं समजावून सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी त्या नक्की दूर करण्याचा प्रयत्न करीन. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.